नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये जसं मी म्हटलेलं होतं की या पर्टिक्युलर भागामध्ये मी तुम्हाला Smart Trend Detector हे आम्ही आमच्या एंडनी काही लॉजिक प्रोग्राम करून घेतलं होतं. एक सिम्पल लॉजिक आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे की जेणेकरून तुम्हाला देखील एक अंदाज येईल की आपण कशा पद्धतीनं इंडिकेटर्स हे डिझाईन केले पाहिजेत. तर हा Smart Trend Detector जो आहे हा ओपनिंग रेंज ब्रेकआउटवरतीच आहे. ओपनिंग रेंज ब्रेकआउटबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलं होतं. ChatGPTने आपल्याला सांगितलं होतं की 15 मिनिटाचा आणि 30 मिनिटाचा ब्रेकआउट आपण यूज करू शकतो. त्यासोबत त्यांनी सांगितलं होतं की आपण VWAPs किंवा EMAs वगैरे त्यासोबत यूज केलं, त्याचं फिल्ट्रेशन जर का यूज केलं तर आपण चांगल्या पद्धतीने जर ट्रेंड आयडेंटिफिकेशन करू शकतो. तर तेच लॉजिक आहे, फक्त जी काही जुनी मेथडॉलॉजी आहे ओपनिंग रेंज ब्रेकआउट स्टॉक मार्केटमध्ये हा अनेक वर्षांपासून ॲनालिसिस केला जाणारा एक कन्सेप्ट आहे. तर एक तासाचा रेंज ॲक्च्युली त्या कन्सेप्टमध्ये यूज केला जातो. तर आम्ही ते जुनंच लॉजिक या ठिकाणी ॲप्लिकेबल केलेलं आहे की एक तासाचा म्हणजे सकाळी 9:15ला ॲक्च्युली ट्रेडिंग चालू झाल्यापासून 9:15 वाजल्यापासून ते 10:15 वाजेपर्यंतचा एक रेंज या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करायचा. हाय आणि लो पॉईंटला या ठिकाणी हा इंडिकेटर ऑलरेडी मार्क करतो. म्हणजे सुरुवातीला 9:15 ते 10:15च्या दरम्यान आपल्याला कुठल्याच प्रकारचे इथे लाईन्स दिसत नाहीत, तो फक्त एक डेव्हलपिंग स्टेजमध्ये आपल्याला दिसतो. आणि त्याच्यानंतर 10:15च्या पुढे आपल्याला हायच्या ठिकाणी एक रेड कलरची हॉरिझॉन्टल लाईन दिसते आणि लोच्या ठिकाणी तुम्हाला एक ग्रीन कलरची हॉरिझॉन्टल लाईन दिसते. जसं आता या ठिकाणी जर का तुम्ही स्क्रीनवरती बघाल तर तुम्हाला क्लिअर कट इथे दिसते की एक रेड कलरची लाईन या ठिकाणी फॉर्म झालेली आहे, जो की पहिला एक तासाचा हाय होता. आणि त्याचसोबत या ठिकाणी तुम्हाला एक ग्रीन कलरची हॉरिझॉन्टल लाईन दिसते, जो की पहिला एक तासाचा लो होता. तर आता यामधचं लॉजिक काय आहे की आपल्याला ओपनिंग रेंज ब्रेकआउट करायचं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं फिल्ट्रेशन करू शकतो. जसं मागील व्हिडिओमध्ये ChatGPTने आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही EMAs किंवा VWAP वगैरे यूज करू शकता, तर तसं आम्ही या ठिकाणी सुपर ट्रेंड आणि EMA अलाइनमेंटचा वापर केलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही जो डिफॉल्ट पॅरामीटरचा सुपर ट्रेंड आहे तो यूज केलेला आहे, त्याचसोबत 20 आणि 50 हे EMAs आम्ही यूज केलेले आहेत. जर का प्राईस ही सुपर ट्रेंडच्या वरती असेल, 20 आणि 50 मुव्हिंग ॲव्हरेजेस हे पॉझिटिव्ह साईडला अलाइंड असेल, म्हणजे वरती 20 आणि त्याच्या खाली तुम्हाला 50 मुव्हिंग ॲव्हरेज जर का दिसत असेल तर तुम्हाला या ठिकाणी जो की वरच्या साईडला जेव्हा ओपनिंग रेंजचा ब्रेकआउट होईल, म्हणजे पहिला एक तासाचा हाय ज्या ठिकाणी ब्रेक होईल तेव्हा तुम्हाला या ठिकाणी एंट्री घ्यायची आहे आणि त्याच कॅन्डलचा जो लो आहे तो तुम्ही तिथं स्टॉपलॉस कन्सिडर करू शकता किंवा तुम्ही त्या ठिकाणी पर्सेंटेज वाईज देखील स्टॉपलॉस कन्सिडर करू शकता. अशा पद्धतीने एक सिम्पल लॉजिक आम्ही या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे. आणि आता तुम्हाला या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची गोष्ट इम्पॉर्टंट आहे सांगणं की हे कुठल्याही प्रकारचं होली ग्रेल नाही आहे. जसा बाकी पण इथं स्ट्रॅटेजीजना जसा सक्सेस रेशो असतो तसा या देखील स्ट्रॅटेजीचा सक्सेस रेशो साधारणपणे तुम्हाला 40 ते 50% दरम्यान हा व्हॅरी होताना दिसणार आहे. आणि काही स्टॉक्सवरती हे खूप चांगल्या पद्धतीनं वर्क करताना दिसेल, काही स्टॉक्सवरती हे जे स्टॉक्स रेंज बाउंडमध्ये आहेत, कारण की प्रत्येक स्टॉकची एक फेज असते, एक सायकल असते प्रत्येक स्टॉकची. जर का एखादा स्टॉक चांगला ट्रेंडिंग झोनमध्ये ऑलरेडी ट्रेड होत असेल बऱ्याच काळापासून, तर तिथे तुम्हाला ही स्ट्रॅटेजी त्या पर्टिक्युलर फेजमध्ये खूप चांगलं काम करताना दिसेल. आणि जे स्टॉक्स एकदम नॅरो रेंजमध्ये आहेत, तर त्या स्टॉक्समध्ये तुम्हाला ही स्ट्रॅटेजी कंटिन्युअसली छोटे छोटेच फक्त ब्रेकआउट्स देऊन छोट्याच मूव देतील आणि नंतर इमिजिएटली रिव्हर्स होताना किंवा त्याच रेंजमध्ये फिरताना तुम्हाला दिसेल. त्यामुळे तुम्हाला वाटेल की एकदम याचा सक्सेस रेशो हा कमी आहे की काय. तर तरी देखील साधारणपणे जर का आपण एक हिस्टॉरिकल डाटा जर का चेक केला तर 40 ते 50% आसपास तुम्हाला सक्सेस रेशो याचा मिळणार आहे. तर सांगायचा उद्देश, अशाच पद्धतीने आपल्याला स्ट्रॅटेजीज आपल्याला डिझाईन करावे लागतात. आपण याचं थोडंसं आपण बघूया की कशा कशा पद्धतीने यांना सिग्नल्स दिलेले होते. तर या ठिकाणी मी IDBIचा चार्ट ओपन केलेला आहे. तर IDBIच्या चार्टला जर का आपण नीट ऑब्झर्व केलं या स्ट्रॅटेजीच्या अनुसार, तर इथे आजच्या दिवशी जर का आपण सर्वप्रथम बघायला गेलं तर इथे एंडिंगला एक सिग्नल आलेला होता आणि एक वाईल्ड मोमेंटम त्याच्यानंतर आपण या ठिकाणी एक्सपिरियन्स केलेला आहे. परंतु या ठिकाणी जर का आपण नीट पाहायला गेलं की एक्झॅक्टली कुठल्या साईडला तो एक प्रॉपरली ब्रेकडाऊन झालेला होता, तर या ठिकाणी एक स्मॉल कॅन्डल आहे, त्याच्यानंतर अपसाईडला एक ग्रीन कॅन्डल आली, त्याच्यानंतर आपल्याला बॅक टू बॅक 3 रेड कॅन्डल आलेले दिसत आहेत. तर आता या पर्टिक्युलर ठिकाणी आपण ट्रेड कसा करतो किंवा कशा पद्धतीने आपण याला हँडल केलं पाहिजे हा एक एक्सपिरियन्सचा पार्ट आहे. आणि ज्यावेळी अशा पद्धतीनं व्होलॅटाईल कंडिशन असते त्यावेळेस तुम्हाला अननेसेसरी तिथे स्टॉप लॉसेसचा देखील सामोरं जावं लागतं. स्टॉप लॉसेस त्या ठिकाणी तुमचे हिट होताना देखील तुम्हाला दिसतात. परंतु ज्यावेळेस स्मूथ मोमेंटम येतो, जसं आता कालच्या दिवशी जर का बघाल, आता या ठिकाणी कालच्या सेशनमध्ये जर का बघाल तर एक प्रॉपरली 10 वाजून 20 मिनिटांची 5 मिनिटाची कॅन्डल या ठिकाणी त्या पर्टिक्युलर रेंजला, हायच्या रेंजला वरती ब्रेक करते आणि नंतर आपल्या कंटिन्युअसली आपल्याला एक चांगला अपसाईड मोमेंटम आपल्याला आलेला दिसलेला आहे. तर हा एक ओव्हरऑल त्या त्या सिच्युएशनचा पार्ट असतो आणि जेव्हा जेव्हा अशा पद्धतीने आपल्याला मोमेंटम येताना दिसतात तेव्हा आपण चांगल्या पद्धतीने हे मुवमेंट्स कॅप्चर देखील करू शकतो. फक्त आता तुम्हाला या ठिकाणी थोडंसं तुमचं एक्सपिरियन्स किंवा तुमचं थोडंसं जर का ब्रेन तुम्ही इथे यूज करू शकला तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने हे अशा पद्धतीच्या स्ट्रॅटेजीज काम करताना देतील किंवा तुम्हाला चांगले रिझल्ट्स देखील देताना दिसतील. आता हे एक लॉजिक मी जास्त तुम्हाला यासोबत शेअर करतोय की त्यातल्या त्यात हे एक एज असलेलंच हे लॉजिक आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अजून जर का नीट बघायला गेलं तर तुम्हाला यामध्ये बऱ्याच गोष्टींचा देखील फिल्टरेशन करता येऊ शकतं. जसं आता या ठिकाणी मी एक डॅशबोर्ड देखील इथे एक ॲड केलेला आहे. तर या पर्टिक्युलर डॅशबोर्डमध्ये काय काय दिलेलं आहे तर इथे सुपर ट्रेंड फिल्टर्स या ठिकाणी तुम्हाला दिसतील, त्याचसोबत इथे EMA filter दिसेल, व्हॉल्यूम फिल्टर देखील इथे दिलेलं आहे. सध्या या ठिकाणी हा ऑफ ठेवलेला आहे, त्याला तुम्ही जर का व्हॉल्यूम फिल्टर जर का तुम्ही इथनं ॲक्टिवेट केलात तरी देखील तुम्हाला या ठिकाणी अंदाज येईल की at the time of breakout तो इथे प्रॉपर एक स्ट्रेंथ होती का नाही व्हॉल्यूममध्ये. जर का व्हॉल्यूमच नसेल त्या ठिकाणी तर मोस्ट ऑफ the time तो तुम्हाला ब्रेकआउट फेल होताना देखील दिसू शकतो. त्यामुळे हा एक महत्त्वाचा भाग आपल्याला या ठिकाणी समजण्यासारखा आहे. आता या ठिकाणी जर का बघाल तर व्हॉल्यूम फिल्टर मी ॲक्टिवेट केल्यानंतर इथे आधी आपल्याला ज्यावेळेस व्हॉल्यूम फिल्टर ॲक्टिवेट नव्हता तेव्हा आपल्याला आधीच्या कॅन्डलला इथे आपल्याला एक सेल सिग्नल मिळाला होता, जो की लॉजिकली बरोबर होता. त्यानं ती रेंज तोडली होती आणि तेव्हा ते EMAsवरती सिंक होते आणि तुमचा सुपर ट्रेंड देखील त्या ठिकाणी निगेटिव्ह होता. पण व्हॉल्यूम फिल्टर ॲड केल्यानंतर त्यातला तो निघून गेला. तर या ठिकाणी व्हॉल्यूम फिल्टरेशनमध्ये पण आम्ही काय केलेलं आहे, जर का आपण इथं सेटिंग्समध्ये जाल तर इथे तुम्हाला लक्षात येईल की इथे 20 SMA लावलेला आहे व्हॉल्यूमवरती आणि जर का 1.5 टाइम्स जर का तो असेल, म्हणजे जर का आपण मागच्या 20 कॅन्डल्स जर का व्हॉल्यूम बघितला, ॲव्हरेज व्हॉल्यूम बघितला, त्याच्यापेक्षा हा दीडपट जर का जास्त असेल तरच तो त्या ठिकाणी तुम्हाला सिग्नल डिस्प्ले करणार आहे. तर अशा पद्धतीने फिल्ट्रेशन जर का दिलं तर तुम्हाला आणखी तुमची ॲक्युरेसी लेवल त्या ठिकाणी यूज करता येऊ शकते, ॲक्युरेसी लेवल तिथं वाढताना दिसू शकते. तर हा एक ओव्हरऑल सेटअप आहे. यामध्ये बऱ्याच गोष्टी आम्ही इनफॅक्ट अजून ॲड केल्या. जर का तुम्ही नीट बघाल तर इथे सुपर ट्रेंड फिल्ट्रेशन आहे, प्राइस वर्सेस सुपर ट्रेंड नेमकं काय ते या ठिकाणी आपल्याला कळतंय, मुव्हिंग ॲव्हरेज अलाइनमेंट्स कशा पद्धतीने ते लक्षात येत आहे, व्हॉल्यूम्स लेटेस्ट बारचा व्हॉल्यूम काय तो देखील आपल्याला या ठिकाणी डिस्प्ले होतोय. तर अशा पद्धतीने आणि सध्या आजच्या दिवशी कुठला सिग्नल आला तर या ठिकाणी कळते की आजच्या दिवशी हा सेल सिग्नल आलेला आहे. तर हा एक पूर्ण एंटायर इंडिकेटर आम्ही हा ChatGPT किंवा क्लाउडच्या मदतीनं आम्ही हा डेव्हलप केलेला आहे. ॲक्च्युली हा इंडिकेटर मी क्लाउडच्या मदतीने केलेला होता आणि ह्याच्यामध्ये काही ज्या गोष्टी होत्या म्हणजे जे काही लॉजिक्स म्हणा किंवा बाकी इतर गोष्टी या ChatGPTच्या माध्यमातून आम्ही इथं इनपुट्स घेतलेले होते. हा देखील एक महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे आपण दोन्ही AIचं देखील कॉम्बिनेशन करू शकतो. काही गोष्टी आपण ChatGPTकडनं, काही गोष्टी आपण क्लाउडीकडनं देखील घेऊन आपले इंडिकेटर्स किंवा लॉजिक्स आपण डेव्हलप करू शकतो. आता या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी स्ट्रॅटेजीज देखील याला कन्वर्ट करू शकतो. म्हणजेच आता आपला हा जो काही इंडिकेटर आहे याला आपण स्ट्रॅटेजीमध्ये कन्वर्जन जर का आपण केलं तर आपण त्याचा बॅक टेस्ट रिपोर्ट देखील काढू शकतो की बाबा ओव्हरऑल आता IDBIमध्ये समजा मी ठरवलं की बाबा IDBIमध्ये मागच्या काही दिवसांमध्ये, वर्षांमध्ये किंवा मागच्या काही 5 वर्ष 10 वर्षांमध्ये नेमका काय रिझल्ट आलेला आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी माहिती करून घेता येऊ शकतं. आता स्टॉक सिलेक्शन हा एक सेपरेट क्रायटेरिया झाला, परंतु याच स्टॉकवरती आपल्याला काय डाटा दिसतोय किंवा याचं नेमकं काय रिझल्ट आहेत ते पाहण्याकरता आपण या ठिकाणी स्ट्रॅटेजी देखील ॲक्टिवेट करून घेऊया किंवा तो स्ट्रॅटेजी या ठिकाणी कशा पद्धतीनं तो कोड या ठिकाणी आणलेला आहे ते पाहण्याकरता आपण जर का थोडंसं क्लाउडी जर का बघाल तर तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी मी फक्त आमचा जो इंडिकेटर होता त्याचा कोड त्याला दिलेला आहे क्लाउडीला आणि म्हटलंय की create a strategy for this indicator. त्यानंतर त्यांना आपल्याला एक सांगितलेलं की बाबा तुम्ही अशा अशा पद्धतीनं तुम्ही एक स्ट्रॅटेजी तुम्ही करू शकता. त्यांनी सांगितलं की तुम्ही हे हे अशा पद्धतीने जे एंट्रीचे रूल्स ठेवा, लॉंग एंट्री शॉर्ट एंट्रीचे तुम्ही रूल्स ठेवा. त्याच्यानंतर एक्झिट रूल्स त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यानंतर त्यानं बरंच मनी मॅनेजमेंटबद्दल सांगितलेलं आहे की तुम्ही 2%च रिस्क घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीने तुम्ही सर्व गोष्टी हँडल केल्या पाहिजे. सर्व गोष्टी त्यांनी प्रॉपरली आपल्याला या ठिकाणी entry exit rule plus रिस्क आणि मनी मॅनेजमेंट रूल त्यांनी लिहून दिलेले आहेत. त्या खालोखाल जर का बघाल तर इथे त्यांनी प्रॉपरली टायमिंग वगैरे पण सांगितले की कशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी ही स्ट्रॅटेजी वर्क होईल, की पहिल्या एक तासामध्ये तर कुठल्याच प्रकारची या ठिकाणी ट्रेडिंग होणार नाही, no trading during first hour obviously, कारण की पहिल्या एक तासामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी ब्रेकआउट्स मिळणार नाही आहेत. त्याच्यानंतर 10:15च्या नंतर आपल्याला ही स्ट्रॅटेजी ॲक्टिवेट होईल. त्यानंतर शेवटच्या 30 मिनिटाला अवॉइड देखील करण्याचा त्यांनी आपला सल्ला दिलेला आहे. तर हा देखील एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. बरेच त्यांनी इनपुट्स दिलेले आहेत आपल्या ही स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने केली पाहिजे. त्यानंतर मी त्याला म्हटलेलं होतं की याच रूल्सना तू एक कोड करून दे, स्ट्रॅटेजी करून दे. Okay, give me strategy code, एवढंच त्याला म्हटलं. त्याने त्याचा स्ट्रॅटेजी कोड देखील आपल्याला करून दिला. मग तो या ठिकाणी आपण कॉपी करायचा आणि कॉपी केल्यानंतर आपल्या ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्ममध्ये आपण या ठिकाणी जिथे आपण Pine Script आपण लोड करत असतो त्याच पॉईंटला आपण या ठिकाणी या ट्रायंगलवरती क्लिक करायचं. तिकडनं आपण या ठिकाणी स्ट्रॅटेजी क्रिएट न्यूमध्ये जाऊन स्ट्रॅटेजी घ्यायची, तिथे तो पेस्ट करायचा आणि त्यानंतर आपण या ठिकाणी हा कोड आपण व्यवस्थित यूज करू शकतो. आता मी तुम्हाला तो या ठिकाणी दाखवतो की नेमकं IDBIचा काय रिझल्ट आहे, आपण ते देखील चेक करूया. आता टायमिंग मी या ठिकाणी हा इंडिकेटर हाईड करतो आणि स्ट्रॅटेजी जी त्याने करून दिलेली आहे त्याला मी या ठिकाणी ॲक्टिवेट करतो. आता जर का आपण या ठिकाणी थोडासा त्याचा डाटा बघितला तर या ठिकाणी आपल्याला दिसेल साधारणपणे 1 जानेवारी 2021 पासून ते आत्तापर्यंत IDBIमध्ये 1 लाखाच्या कॅपिटलला कशा पद्धतीने इथं रिझल्ट आलेले आपल्या या ठिकाणी दिसत आहेत. जर का आपण याला थोडंसं मोठं करून बघाल तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे याचा जो सक्सेस रेशो जो आहे हा 52% सक्सेस रेशो आहे आणि यामध्ये टोटल 506 ट्रेड्स झालेले आहेत आणि त्यापैकी 266 ट्रेडमध्ये प्रॉफिट झालेला आहे, म्हणजे प्रॉफिटेबल ट्रेड ठरलेले आहेत ते, म्हणून 52% या ठिकाणी आहे. प्रॉफिट फॅक्टर हा 1.201 आहे साधारणपणे आणि टोटल जर का बघाल तर 1 लाखाच्या कॅपिटलवरती हा 37,000चा या ठिकाणी तुम्हाला टोटल प्रॉफिट दिसतोय आणि मॅक्झिमम ड्रॉडाऊन देखील या ठिकाणी 12% दिसतोय, जवळपास 12.95% मॅक्झिमम ड्रॉडाऊन आपल्याला दिसतोय. तर अशा पद्धतीने आपण हे वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटेजीज डिझाईन करून आपण त्याचे बॅकटेस्ट रिपोर्ट्स देखील या ठिकाणी आपण फेच करू शकतो आणि जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल आणि कॉन्फिडन्स येतो की जी आपण कशा पद्धतीनं आपली पुढची ट्रेडिंग जर्नी केली पाहिजे किंवा ट्रेडिंग करताना आपण कुठल्या स्ट्रॅटेजींवरती जास्त भर दिला पाहिजे हे देखील आपल्याला कळू शकतं. तर एक सिम्पल मी या ठिकाणी तुम्हाला मेथोडॉलॉजी सांगितली की आपण कशा पद्धतीने स्ट्रॅटेजीज आणि इंडिकेटर्स आपण डेव्हलप करू शकतो. आपण आता पुढच्या भागांमध्ये काही रिलायबल स्ट्रॅटेजीज देखील बघणार आहोत. आता एक सिम्पल मी तुम्हाला या ठिकाणी स्ट्रॅटेजी सांगितली, काही कॉम्प्लेक्स स्ट्रॅटेजीज कशा पद्धतीने आपण डिझाईन करू शकतो ह्याच्यावरती देखील मी चर्चा करणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त वाट पाहावी लागेल पुढील भागापर्यंत. हा एक शॉर्ट व्हिडिओ या ठिकाणी मी रेकॉर्ड केलेला आहे आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की ज्या ज्या लोकांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो फॉर्म आहे तो भरलेला नसेल तर त्यांनी जरूर भरून घ्यावा. त्याचसोबत खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा की तुमचं कुठलं एखादं कुठलं लॉजिक आहे का की तुम्हाला वाटतं की समोर मी या ठिकाणी ते तुमच्यासमोर एक इथे एक व्हिडिओ बनवून प्रोग्राम करून तुम्हाला दाखवा, त्याचा एक इंडिकेटर बनवावा किंवा त्याची एक स्ट्रॅटेजी बनवावी, असं कुठलं जर का कुठले लॉजिक असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि त्याच्यावरती निश्चितपणे मी काम करून तुम्हाला त्याचे काही इंडिकेटर्स किंवा स्ट्रॅटेजी डिझाईन करून दाखवेन. धन्यवाद.